काय करताय?
काय नाही, गुरांना खायला टाकत होतो.
झाले का कामं?
कामं काय चालूच राहतात आता, कामाचं काय. तुम्ही कसं काय येणं केलं?
म्हटलं बोलावं थोडं जरा घरी जाऊन.
काय बोलायला राहिले आता?
हो, मला पण माहिती आहे सगळं संपलंय, पण एकदा तरी म्हणलं शेवटचा एक प्रयत्न करून पाहूया.
मी बी बोलून बघितले ताईबरोबर, पण आता शेवटी तुमच्या नवरा बायकोचा प्रश्न आहे, हे काय वरच आहे, घ्या बोलून तुम्ही.
चला ना, तुम्ही एकदा सांगता का तसं?
मी बी येऊ म्हणताय?
हा, एकदा सांगा फक्त बोल म्हणून.
बरं चला.
तुम्ही एकदा समजून सांगा तिला जरा थोडं.
आता हे बघा, कोणत्या भावाला वाटण बहिणीचं वाटोळं व्हावं, आम्ही आमच्या पद्धतीने सगळं सांगितलंय. शेवटी ते तुमच्या दोघाचा प्रश्न आहे, बघा काय होते. मग
मला पण खूप इच्छा आहे हो मनापासून, मला हे हे नातं नाही तोडायचं.
आम्हाला तर नको नको झाले. भांडणं म्हणजे काय सुख असतंय का?
चल थांबले, सांगा तुम्ही एकदा.
तायडे, दाजी आलेत.
आता कशासाठी आली ती?
कशासाठी का होईना, मन मोठं दाखवून आलेत ना ते. हे बघा, काय असेल ते तुमचं विचाराने बोलून घ्या.
कशा आहेस तू?
कशी असणार आहे? जसं तुम्ही सोडून गेले होते तशीच आहे.
अजून पण तुझा राग गेला नाही का? झाल्या गेल्या काही गोष्टी माझ्याकडून चुकल्या होत्या, मी त्या ॲक्सेप्ट पण केल्या. आता
पण झालं ना आता, आता काय राहिले?
हो, मला पण माहिती आहे दोन दिवसात रिझल्ट लागणार आहे डिवोर्सचा, पण म्हणलं शेवटचा एक प्रयत्न करून पाहूया.
प्रयत्न तर पहिलाच करायला पाहिजे होता, आता काय फायदा नाही.
जर प्रयत्न दोन्ही बाजून कोण झाला असता तर अजून पण छान झालं असतं. मी तरी कवर प्रयत्न करणार एका बाजूने.
हो ना, तेच मला पण म्हणायचंय.
ठीक आहे, मी माझी चूक मान्य करतो, पण आता तरी माझा थोडा विचार कर. यानंतरचं आयुष्य कसं असेल, काय करावं लागेल, मी कोणाकडे पाहणार?
काय ठरवले मग आता तुम्ही?
माझ्या अशा अपेक्षा आहे तू माझ्याबरोबर असावी. जे झालं ते झालं.
हे तुम्ही जर आधीच जर बोलले असते आणि आधीच जर असं वागले असते ना, तर हा दिवस आज आपण बघ बघितलाच नसता.
ठीक आहे, कळतंय मला माझं चुकलंय म्हणून. मला माफ कर. मला असं वाटतं तू विचार करा यावरती. त्या दिवसापासून मला खूप टेन्शन येतंय. कसं जगतोय माझं मला माहिती आहे. बोल काहीतरी.
आता काय बोलू मी? मला पण समजत नाही. आता राहिलेच किती दिवस? फक्त दोन दिवस. आणि त्या दोन दिवसात पण
पण त्याच्यानंतर कसं असेल आयुष्य माहिती आहे का तुला? किती हालाकीचं असेल, किती कठीण परिस्थिती येईल. मी माझ्या चुका ॲक्सेप्ट करतोय ना आता. आता तरी माझा विचार करतो शेवटचा. नाही असं चुकणार परत मी कधी.
खरं तर मला पण वाटत होतं की तुमच्यासोबत राहावं आणि अजूनही वाटते का तुमच्यासोबत राहावं म्हणून, पण
पण मी काय म्हणू नको आता. मी म्हणतोय ना आता, यानंतर माझ्याकडून चुका कधी होणार नाहीत. चल घरच्यांना सांग काय असेल ते. तुझी जर साथ मला असेल ना, इथून पुढे आपण सुखाचा संसार करू.
खरंच ना, मला पण वाटतं आपण झाल्या त्या गोष्टी विसरून जाऊ आणि नव्याने सुरुवात करू.
बरोबर.